महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुण्यातील फायरब्रँड नेते म्हणून Vasant More यांची ओळख होती. माजी नगरसेवक असलेल्या Vasant More यांनी आपल्या हातोडा स्टाईलनं पुण्यात स्वतःचं वलय निर्माण केलं होतं. मागच्या 2 वर्षांपासून त्यांचा आणि पुण्यातील पक्ष संघटनेचा वाद सुरू होता. पक्षातील वरिष्ठांकडून यावर अनेकदा तोडगा काढण्याचा प्रयत्न झाला. मात्र मंगळवारी म्हणजेच 12 मार्चला Vasant More यांनी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केला आणि एकच खळबळ उडाली. मात्र आता चर्चा वेगळीच आहे. या राजीनामा प्रकरणानंतर काँग्रेस नेते मोहन जोशी हे वसंत मोरेंच्या कार्यालयात आले आणि त्यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी मोरे यांनी राजीनामा दिल्यानंतर सोशल मीडियावर होत असलेल्या ट्रोलिंगला सुद्धा उत्तर दिलं.
मला ट्रोल करणाऱ्यांचं मला काय कधी आयुष्यामध्ये भीती वाटली नाही. मला ट्रोल करण्यापेक्षा मला एक गोष्ट लक्षात ठेवा की कालच्याला संध्याकाळचा जर माझा तुम्ही माझ्या पेजचा जर तुम्ही स्क्रोल बघितला तर कालच्याला मला 494K followers होते आणि कालच्याला मला 496K followers झाले. म्हणजे माझा एका काही तासांच्या कालावधीमध्ये 2K followers माझे वाढलेत.
म्हणजे मनसे सोडल्यानंतर तुमच्या फॉलोअर्समध्ये वाढ झाली असं म्हणायचं का तुम्हाला?
याचा अर्थ 2K followers माझे वाढलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं की मी जो ट्रॅक घेतलाय तो ट्रॅक मला वाटतं की माझे फॉलोअर्स मला सांगतात की तो योग्य आहे म्हणून.
नाही तर
आता वसंत मोरेंच्या या भेटीनंतर काँग्रेस नेते मोहन जोशी सुद्धा काय म्हणाले तेही एकदा बघा.
आता इथं आहे ना, इथं काय आहे?
हात कोणाचा आहे?
हातोडा, चाबूक,
हातोडा नाही, हे बघ पुढे. हा
आसूड आसूड.
आसूड.
आसूड आहे, आसूड.
हा.
हा जो आसूड आहे ना, हा भाजपच्या ह्याच्यावर ओढायचा आहे आणि त्यासाठी अशा मजबूत माणसाची गरज असते पक्षामध्ये.
हा.
आता मोहन जोशींची ही प्रतिक्रिया Vasant More काँग्रेसमध्ये जाणार असे संकेत देत असले तरी याबाबत कुठलीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाहीये. सध्या तरी वसंत मोरेंसमोर अनेक पक्षांचे पर्याय खुले आहेत, एवढं मात्र नक्की.